अथर्वकुणाल प्रकाशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठी सुलभ वाचन लेखन, लेखन, संकलन व निर्मिती सो महानंदा श्रीकृष्ण दळवी. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. कप, मगर, आगगाडी, लसूण. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. कप, मगर, आगगाडी, लसूण. चित्र बघ, नाव बघ, जोड्या लाव. मगर, कप, लसूण, आगगाडी, लसूण, आगगाडी, मगर, कप. शब्द बघ, सारख्या शब्दांच्या जोड्या लाव. मगर, कप, लसूण, आगगाडी. चौकटीतील अक्षर बघ, त्यापुढील शब्दांतील त्या अक्षराला गोल कर. क कमल, भाकरी, करवत, नाक, कळस. म
काका, गरम, मानव, रामन, मार.
आ आवाज, आकार, आगार, आराम, आसरा. ल लगोर, गोल, लाटणे, लाकूड, लवंग. अक्षर बघ, वाच, गिरव, गिरवताना म्हण. क क म म आ आ. ल ल.